तर कसे आहेत तुम्ही सर्वजण? तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रविवार आणि गटारी स्पेशल आमची आवणी होणार आहे आज. तर बघूयात, खूप सुंदर आज व्हिडिओ तयार होणार आहे. आमची मोठी आई, मोठी आई इकडे बघ बघ मोठी आई. आज आमची आवणी होणार आहे, खूपच भारी वाटणार आहे. आज आमची आवणी होणार आहे. आता आम्ही सर्व लावून झालेलं आहे, सगळीकडच्या आमच्या आता आवणी होणार आहे. इकडे आमचा आहे सुरेश, तर सुरेशला तुम्ही बघू शकता. आणि इकडे आमचा आहे उमेश काका, आमची आई सुद्धा आहे. इकडे आहेत आमचे पिताश्री आणि आमचा हा मोठे बाबा. तर आमची आज आवणी होणार आहे. मूठ पसरवायला लावलेले आहेत आणि आम्ही आता लावतो आहे. तर तुम्ही बघू शकता, पाहू शकता आणि ऐकू शकता चिन्मय भोईरच्या आवाजात. हा स्पेशल तुमच्या सर्वांसाठी आवणी संपण्याचा दिवस घेऊन आलोय, तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर खूपच भारी एकदम मला आज वाटत आहे, कारण काय आज आमची आवणी होणार आहे. बघू शकता तुम्ही इकडे सर्वजण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहेत. आज आमची आवणी होणार आहे आणि सगळ्यांचा आनंद खूपच भारी. या टाळाळा. खूप म्हणजे खूपच भारी. बघा बघा, बाईला पण आणला इकडं, दादू सुद्धा आलाय शेतावर. आज आवणीचा एंडिंग आहे. तर या तुम्ही सर्वांनी आज आवणीचा एंड. तर बघू शकता लावायला सुरुवात. या खूपच भारी एकदम. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, चिंब भिजलेले रूप सजलेले, खूपच भारी वाटतंय. हा हिरवळ परिसर बघून तुम्हाला कसं वाटतंय? तर नक्की तुम्ही इकडे भेट द्या, खूपच भारी एकदम. सर्वजण आमचे पप्पा सुद्धा इकडे बघू शकता. पप्पांना आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूपच भारी सांगून जातोय.
पप्पा काय म्हणाल तुम्ही? आज तुमच्या चेहऱ्यावर खूप आनंद पाहून मला खूपच भारी वाटते. आज गटार निमित्त आवणी सुद्धा होणार आहे. तर हे माझे पप्पा आहेत, यांनी मला घडवलंय, बोलायला शिकवलंय, कुणासोबत तर सर्वांसोबत कसं बोलायचं. तर नक्कीच आज पप्पा पहिल्यांदाच माझ्या व्हिडिओमध्ये पार्टिसिपेट झालेत. आवणी आज होणार आहे. तर इकडे आमची लाडाची लाडकी मोठी आई, तिकडे दादूस, इकडे आई, उमेश काका, सुरेश आणि मोठे बाबा, आमच्या सर्वांच्या लाडके वल्गन असो अथवा आवणे असो, सगळी कामं मला करायला नेतोय किंवा आमचा मोठे बाबा. तर या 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 तुम्ही सर्वांनी या माझ्यासोबत. नक्कीच आमच्याकडची आज आवणी होणार आहे. आवणीचा शेवटचा दिवस पाहू शकता, ऐकू शकता चिन्मय भोईरच्या आवाजात. आवणीचा शेवटचा दिवस, गटारींचा आज दिवस आहे आणि आवणीचा शेवटचा दिवस. तर या या या.
काय
तर फायनली आज आमची होणार आहे आवणी. गटारी निमित्त आमची आवणी देखील होणार आहे. तर बघू शकता तुम्ही सर्वांना कशा पद्धतीनं लावतायत दादूस, उमेश अंकल, आई, पप्पा, सुरेश, मोठे बाबा, मोठे आई, सर्वजण या बघू शकता. आता अवघ्या काही क्षणातच आमची आवणी होणार आहे आणि आवणीला आता पूर्णविराम लागणार आहे. तर या, किती भारी वाटतंय, खूप भारी मला वाटतंय.
चल आपलं लाव, चल. टाइम होला आपल्याला, जेवढा लवकर लागेल तेवढा बरं आहे.
आमची आवणी आज होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्वांना लावताना,
ते मोबाईल येऊ दे, लवकर लाव.
सर्वजण लावतायत. भूषण भोईर, इकडे उमेश अंकल आहेत, इकडे आई.
मला पण बघा तुमची मुलं येतात कुठे येतात.
आणि उमेश काकाचं म्हणणं असं आहे की तुमच्यासोबत मला सुद्धा एक अजून नवीन गर्लफ्रेंड शोधा, मला सुद्धा एक तुमची नवीन नवीन काकू शोधा, असं त्याचं म्हणणं आहे.
काय केला आता?
या तर बघू शकता तुम्ही, एवढंच फक्त राहिलंय, एवढं लावून झालंय. तर या या, नक्कीच सर्वांना आवणी करता येत असेल अशी अपेक्षा करतो. आणि आज आमची गटारी निमित्त आवणी होणार आहे. खूपच भारी मला वाटतंय. तर तुम्हाला कसं वाटतंय ते चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तिथेच मला कळेल तुम्हाला कसं वाटतंय. तर नक्कीच तुमची प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद. या.
ही माझी आई आहे, संस्काराची शिदोरी आणि पैशांची बँक जर कुठं असेल ना तर ही माझी आई आहे.
काम करी ही माझी आई काम करी
तर हिने मला काम करायला एवढी शिकवल्यात ना बाबा, असं वाटायला लागलं कामा शिकवलो नसतं तर बरं आला असता. सुट्टीच्या दिवशी पण घरी नीट झोपून नाही जाय बाबा, असं कुठं असतंय का? तर आई तू काय म्हणशील?
काय म्हणते?
आई तू काय, ती मला एवढा खायला घालते ना.
17 दिवस झाले तरी हार नाही मानली.
आई तुझा एवढा मोठा काळीज आहे ना बाई, तू बेकार म्हणजे बेकार एकदम मेहनत करतेस, तुला तोड नाही. 17 दिवस झालं आवणी करून, आता 17वा शेवटचा दिवस, एंडिंग दिवस ना, तो पण असा मुहूर्त आलाय का डायरेक्ट गटारींच्याच दिवशी संपणार आहे. आता आवणी झाली का डायरेक्ट श्रावण महिन्याला सुरुवात, म्हणजे आरामच आराम. खूप भारी एकदम. इकडे दादाच आहेत, दादाच काय म्हणाल तुम्ही, कसं वाटतंय?
काय नाही, काय नाही, तब्येत बरी नाही तरी मला आवडीला आणलाय.
काय नाही, आज आवणी होणार आहे, सगळ्यांना गटारीचा आनंद खूप भारी वाटतोय. मोठ्या आई इकडे बघ, आज आपल्या आवणी होणार आहे. 17 दिवस आपण काम केलंय, 17 दिवस काम केलंय तरी आई हारणे मांडली. विचार करा, कारण काय बलिराजाचं हे कामच आहे. संपूर्ण वर्षभर बसून खायचं असेल तर 17 काय 70 दिवस सुद्धा काम करायला तो मागे हटणार नाही. तर नक्कीच आमची आज आवणी होणार आहे. या come on, so let start now. लागवडीला सुरुवात झालेली आहे, आता मी सुद्धा लावणार आहे. तोपर्यंत तुम्ही आरामात माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. खूपच भारी.
परशुराम मंदिर पण आहे ना, बघ ना परशुराम मंदिर.
पप्पा आज आपली आवणी होणार आहे, गटार निमित्त मुहूर्त आलाय. 17 दिवस तुम्ही शेतामध्ये राबताय ते कसं वाटतंय?
अरे थोडं कठीणच वाटलं, पण आज जरा आनंद वाटतोय.
या आपले पप्पा आहेत हो का, सगळ्यांनी बघा आणि कुठे भेटलं ना तर त्यांना नक्की भेटून घ्या, खूप चांगले विचार आहेत त्यांचे.
अरे.
हे पप्पा आहेत आपले, पप्पांनी माहिती दिली कुठे कुठे. आज खूप भारी वाटतंय, 17 दिवस झाले आवणी करून मला आता लावतोय आणि आज आवणी होणार आहे. सगळ्यांचा चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला सांगून जातोय कशा प्रकारची आवणी आहे आणि आवणी आमची होणार आहे, तर खूपच भारी वाटतंय. तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फायनली अखेरचा क्षण आलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता अखेरचा क्षण राहिलेला आहे. आज आमची पूर्णपणे आवणी कंप्लीट होत आहे. 17 दिवसाचा कालावधी लागला आवणी पूर्ण करण्याकरिता. यावर्षी एक शेत आम्ही एक्स्ट्रा सुद्धा लावलंय, त्याच्यामुळं थोडी हैराणी तर झालीच, पण it's all okay, काही टेन्शन नाही आता. पूर्णपणे आता आमची आवणी झालेली आहे. तर तुम्ही आले नाहीत तरी तुमचे सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. कारण काय माझ्या व्हिडिओला कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा हे तुम्ही दृश्य, निसर्गाच्या वातावरणामध्ये आहे, खूपच भारी. तर असा हा आमचा शेताचा परिसर आहे. नक्कीच नक्कीच सर्वजण माणसे कामं करतायत. तर धन्यवाद धन्यवाद. फायनली आज आमची आवणी झालेली आहे. बाबा कसं वाटतंय तुला?
खूप बरं वाटतंय, सांगा ना, खूप बरं वाटतंय.
खूप भारी वाटतंय त्याला. सर्वांचा चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला सांगून जातोय. आता काय पाय धुवू नका, डायरेक्ट साबण लावून एकदम वॉश करून ठेवा.
भाजी करणार आहेस ना मला कोण भाजी
बाबा आवणी झाली रे,
अरे भाजी मला
आवणी झाली आमची. आये आवणी झाली. तर आमची आवणी झालेली आहे. 17 दिवसाच्या कालावधीनंतर आमची आज आवणी पूर्णपणे ऑफिशियली कंप्लीट झालेली आहे आमची आवणी.
आणि सगळे कामगार आनंदी,
सगळे कामगार आनंदित झालेले आहेत. पप्पा तर आमचा एवढा आनंद आहे. पप्पा कसं वाटतंय?
फार छान वाटतंय आज आणि खूप छान वाटतंय.
भूषण कसं वाटतंय?
घरी मला
सगळेजण एकदम आनंदी. माहोल म्हणजे माहोल, खूपच भारी. आवणी झालेली आहे, खूप happy. Yes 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 yes. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट तर कराच कराच कराच. या धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Bye bye, take care. खूपच भारी.